Saptashrungi hospital and paralysis centre. तज्ज्ञ डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पॅरालिसिस, मणक्यांचे आजार, गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, मायग्रेन, ॲलर्जी आणि सर्दीवर खात्रीशीर उपचार, तेही एकाच छताखाली आणि योग्य दरात. इथं उपलब्ध आहे acupuncture, physiotherapy, panchakarma, massage, steam bath, tub bath, digital X-ray आणि अत्याधुनिक पॅथॉलॉजी लॅब. त्यासोबतच निसर्गरम्य वातावरण, आरामदायी रूम्स, कॅन्टीन आणि प्रशिक्षित स्टाफ. आजच संपर्क साधा. ठिकाण मुक्ताई मंदिराजवळ, रायते वाघापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9657230023. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील गारोळे पठार जिल्हा परिषद शाळेचे आदर्श शिक्षक अशोक आंधळे यांचे चिरंजीव आणि कोल्हापूर येथील कळंबा मध्यवर्ती कारागृहात कार्यरत असलेले पोलीस शिपाई अनिकेत अशोक आंधळे यांनी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये भारताचं नाव उज्ज्वल केलंय. इंडो नेपाळ आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्पर्धेसाठी राष्ट्रीय पातळीवर महाराष्ट्रातून एकमेव खेळाडू म्हणून त्यांची निवड झाली होती. नेपाळमधील पोखरा येथे आयोजित या स्पर्धेत नेपाळ संघानं प्रथम फलंदाजी करत 20 षटकांमध्ये 181 धावांचं आव्हान भारतासमोर ठेवलं. तर या आव्हानाचा पाठलाग करताना भारतीय संघाची धावसंख्या अडखळत असतानाच अनिकेत आंधळे यांनी जबाबदारी स्वीकारत आक्रमक फलंदाजीचं दर्शन घडवलं. त्यांनी केवळ 54 चेंडूंमध्ये 85 धावांची झंझावाती खेळी करत एक हाती सामना भारताच्या बाजूने फिरवला आणि भारताला ऐतिहासिक विजय मिळवून दिलाय. अनिकेत यांच्या या कामगिरीमुळे सर्व स्तरातून त्यांचं कौतुक होत असून संगमनेर तालुक्यासह त्यांचे पारनेर तालुक्यातील मुळगाव, कर्जुले हरिया परिसरात आनंदाचं वातावरण आहे. त्यांच्या या यशामागे आईवडील, भाऊ यांचं मोलाचं पाठबळ आहे. तर कोल्हापूर मध्यवर्ती कारागृह कळंबा येथील कारागृह अधीक्षक नागनाथ सावंत, वरिष्ठ तुरुंग अधिकारी प्रकाश चव्हाण, अविनाश भोई, अभिजित यादव, शेरखान पठाण, राजेंद्र तारपुरे, चंद्रशेखर देवकर, अतिरिक्त अधीक्षक विवेक झेंडे, उपाधीक्षक पांडुरंग भुसारे, साहेबराव आडे, सुभेदार उमेश चव्हाण, मारुती पाटील, राजाराम कोळी, सोमा कोकाटे, विजय कुंभार, तुरुंगाधिकारी सचिन पाटील पवार, हवालदार हारून खान, मारुती मेटल, बापू गुलदगड, शशिकांत जाधव, पांडुरंग घोलप, भास्कर जाधव, अजित पाटील, मोहन राऊत, संजय माने, शहाजी आडागळे, प्रमोद जाधव यांचं सहकार्य मिळाले.
मी गेल्या 4 महिन्यापासून कोल्हापूर मध्यवर्ती कारागृह कळंबा येथे कार्यरत असून मला स्कॉलरशिपच्या मॅचेस पुणे येथे झाल्या होत्या. मग तिथून स्कॉलरशिपच्या ट्रायल झाल्या आमच्या पुण्याला मॅचेसच्या. मग तिथून ट्रायलमध्ये माझं सिलेक्शन केलं. मग मॅचेसमध्ये मी चांगलं खेळलो तिथं. हरियाणा आणि उत्तर प्रदेश आणि पंजाबच्या ह्या टीमा आल्या होत्या. त्यांचे कोच पण तिथे आले होते. त्यांनी माझी बॅटिंग तिथं पुण्याला पाहिली. मग पुण्याला बॅटिंग पाहिल्यावर नंतर ह्याच मॅचेस नेपाळ शहरात पोखरा येथे आत्ता होत्या 30 डिसेंबर ते 6 जानेवारीपर्यंत. आणि तिथे त्यांनी मला आपले पुष्पेंद्र सर आहे हरियाणाचे, त्यांनी मला तिथे इन्व्हाइट केलं. ते म्हणले तुम्ही येऊ शकता का, तुमची बॅटिंग चांगली महाराष्ट्रातर्फे, मला पुणे क्लबतर्फे. मग मी तिथे गेलो आणि तिथे गेल्यावर मॅच झाली आमच्या, 3 मॅचेस होत्या नेपाळ येथे. मग एक मॅच तर 2 मॅचेस आमच्या धुक्यामुळं काय झालेलंच नाही. तिथे मोकार खूप थंडी होती नेपाळला, पोखरा येथे. आणि फायनलची मॅच झाली आमची नेपाळ वर्सेस इंडिया आणि नेपाळने आम्हाला 180 धावांचं म्हणजे 181 धावांचं आव्हान दिलं होतं. त्यात आम्ही लवकरच आमचा आणि थंडी असल्यामुळे आम्हाला काहीच नेमकं म्हणजे मॅचेसला नेमकी हे झालं नाही. नंतर मग खेळलो आणि माझ्या तिथं 54 बॉल 85 धावा झाल्या आणि मला साथ दिली पंजाबचा अजविंदर सिंग यांनी 44 बॉलमध्ये काय 78 का काहीतरी धावा केल्या आणि तिथे आपल्या टीम इंडियाला यश मिळालं. आणि हे यश नव्हे तर एक म्हणजे इंटरनॅशनल सर्टिफिकेटतर्फे आम्हाला रेल्वे स्पोर्ट्स कोट्यातून म्हणजे आम्हाला संधी निर्माण होईल आता खेळायला आणि आम्ही सगळे प्लेयर रेल्वेमार्फत खेळण्याची आम्हाला म्हणजे इच्छा आहे, ती आम्हाला इथे नेपाळमध्ये आमची पूर्ण झालेली आहे. आणि इथून पुढं आमचं आत्ताची म्हणजे आत्ताच आमची सुरुवात झालेली आहे क्रिकेटच्या खेळाला. अजून आम्हाला खूप पुढे खेळायचं आहे, पण आम्हाला ते इंटरनॅशनल तिथं आम्ही गोल्ड मेडल जिंकलो आणि सर्टिफिकेटमुळं आम्हाला रेल्वे स्पोर्ट्स असोसिएशन मार्फत आम्हाला खेळण्यासाठी संधी निर्माण झालेली आहे. त्याबद्दल खूप धन्यवाद. कोच सरांचं पण खूप धन्यवाद आणि आपण जिंकलो याचाही पण खूप म्हणजे आनंद वाटला.
क्रीडा क्षेत्रामध्ये पुढे जाण्यासाठी उत्तर प्रदेश क्रिकेट कोच पुष्पेंद्र तसेच हरियाणा क्रिकेट कोच तुळशीरमन यांचं विशेष मार्गदर्शन आणि सहकार्य अनिकेत यांना मिळाले. पोलीस सेवेत कार्यरत असतानाही आंतरराष्ट्रीय पातळीवर क्रिकेटमध्ये चमकदार कामगिरी करत अनिकेत आंधळे यांनी तरुणांसमोर एक आदर्श निर्माण केला असून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.